दोन दुचाकीच्या झालेल्या अपघातामध्ये एका महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय, तर दोन जण गंभीर जखमी झाल्याची घटना धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील पैठण तालुक्यातील मुरमा फाटाजवळ घडली आहे. ही घटना सायंकाळी सात वाजेच्या सुमारास घडली आहे.
रामचंद्र बाप्पासाहेब राक्षे आणि चंद्रकला रामचंद्र राक्षे हे पती पत्नी नातेवाईकांना भेटून पुन्हा आपल्या गावाकडे दुचाकीने रस्ता ओलांडून बीडच्या दिशेने जात असताना छत्रपती संभाजीनगरकडून बीडकडे भरधाव वेगात बायकर रायडर साहिल आसिफ पठाण हा आपल्या दुचाकीवर जात असताना मुरमा फाटा येथे त्याने रामचंद्र राक्षे यांच्या दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की चंद्रकला राक्षे यांच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन डावा हात पूर्णपणे चुरा झाला होता. या घटनेची माहिती मुरमा ग्रामस्थांना मिळताच तात्काळ घटनास्थळावर दाखल होऊन सर्व जखमींना माळेवाडी भोकरवाडी टोलनाका येथील एक हजार तेहतीस अँब्युलन्स आणि एका खासगी वाहनाने ग्रामस्थ उद्धव मगरे, परमेश्वर मगरे, अजय मोठे, विशाल आहेर, दिनकर मापारी, एकनाथ मानमोळे यांच्यासह अँब्युलन्स कर्मचारी महेश जाधव यांनी तात्काळ पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयात जखमींना उपचारासाठी दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिवाजी पवार यांनी जखमींना प्राथमिक उपचार करून प्रकृती चिंताजनक असल्या कारणाने पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तर चंद्रकला रामचंद्र राक्षे यांना उपचारादरम्यान मृत्यू झाला असून रामचंद्र राक्षे आणि साहिल पठाण हे दोघे गंभीर जखमी असून छत्रपती संभाजीनगर येथे त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. बाईक रायडरच्या भरधाव वेगाने दुचाकीवरील नियंत्रण सुटून निष्पाप महिलेचा बळी गेला असल्याची चर्चा घटनास्थळी ग्रामस्थांकडून करण्यात येत होती. या घटनेची नोंद पाचोड पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गोविंद राऊत हे करताय. Siddharth Magar, M C N news, Pachod.